शेतकऱ्यांच्या विकासा साठी ग्रामीण भागातील पांदन रस्त्याला शासनाने व प्रशासनाने प्राधान्य द्यायला हवे. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील कोयाळी खुर्द गावातील कोयाळी ते वनोजा हा पांदन रस्ता शेतकऱ्यांना पांदर पांदन सुधारित न झाल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. प्रत्येक वेळी शेताची मशागत, आंतरमशागत, तणनाशके, कीटकनाश कीटकनाशके, निंदन इत्यादी कामे करण्यासाठी शेतात स्वतःच्या कुटुंबातील व मजुरासह शेती कामे करण्यासाठी जावे लागते. त्याशिवाय उत्पन्नात वाढ होणार नाही. नाही जर ही मेहनत आज घेतली नाही तर उत्पन्नात भर पडणार नाही. जर पांदन रस्ते सुधारित नाही झाले तर शेतकरी कंटाळतील व पर्यायाने उत्पन्नात घट निश्चितच होणार आणि भविष्यात कोणत्याही शेतकऱ्याला आत्महत्या करण्यास आपोआप अशी कारणे अप्रत्यक्ष प्रवृत्त करू शकतात. या बाबीकडे शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी जर वेळीच लक्ष दिले नाही तर शेतकऱ्यांची जातच या महाराष्ट्राच्या गावातून आपोआप कमी होण्यास वेळ लागणार नाही. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.